Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
वणी येथे सिंदूर सन्मान तिरंगा यात्रा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा. भारताच्या सार्वभौमत्वाविरुद्ध सतत कारवाई करणाऱ्या दहशतवादी संघटना आणि पोषणकर्ता पाकिस्तान यांना धडा शिकवणारे ऑपरेशन सिंदूर भारतीय सैन्य दलांनी राबवले. पहलगाम येथे झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्यातील पीडितांना न्याय देणारी ही भारतीय सेनेची कामगिरी आहे. भारतीय सेनेच्या या दैदिप्यमान यशाबद्दल सर्व सैनिकांप्रती कृतज्ञता व सन्मानार्थ वणी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकातून सिंदूर सन्मान तिरंगा यात्रेला सुरुवात करण्यात आली होती. नंतर वणी शहरातील खाती चौक, गांधी चौक, आंबेडकर चौक या मार्गाने मार्गक्रमण करीत नंतर छत्रपती शिवाजी महाराज चौकात सिंदूर सन्मान तिरंगा यात्रेचा समारोपादरम्यान माजी सैनिक व त्यांच्या परिवाराचा सत्कार करण्यात आला. भारतीय सैन्याच्या या कामगिरीप्रती आपला अभिमान व्यक्त करण्यासाठी या तिरंगा यात्रेत वणी शहरातील तसेच वणी विधानसभा क्षेत्रातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. वणी तालुका प्रतिनिधी रवींद्र राऊत सह वणी शहर प्रतिनिधी अजय बजाईत.